काय रे, काय करताय?
काय नाही रे, बसलेला आहे.
होय काय मग आज का प्लॅन काय?
हो ना, आता काय पोरं येतात, तू खालून आता थोडी थोडी तर ठरवूया कुठे जायचंय ते.
किती किती जण आहो आपण?
हा दहा जण आता
सात आठ जण
आहे ना,
बारक्याला खालून.
तो बघ आला, तो बघ का बारके आलाय.
बारक्या पण आला ना. कुठे जायचं कुठे आज? जवळपास काय आहे रे चांगलं?
कुठं जाऊया?
जवळपास
धोधवणं चांगलं ऑप्शन आहे रे.
धबधब्याला जाऊया. हा,
आता किती वाजले?
आता नऊ वाजले.
नऊ वाजले.
जायला होईल ना? सिद्धूच्या गाडी काढायला सांगूया,
हा, सांगूया.
गाडी गाडी
गाडी तर आहे जवळ.
होय,
तू कुठे चाललास?
मी आलोय जसं बसायला, बघता पोरा कुठे जातायत ती.
दो धोधवण्यावर जायचं आहे आज, जाऊया?
तो नवरा चला चला
हां चला मग.
चला.
हा तर रेडीच होऊन आलाय काटे बिटे घेऊन. चला मग. पिकू पिकूला बोला. कोण अजून? पी
पिको आहे, सिद्धू आहे.
पिकू सिद्धू आहे.
सिद्धू आहे. मग सगळ्यांना बोलवा.
हा,
मग चला पटापट. पा काय तुला बाबा घरी बिरी जायचं असेल पटापट जाऊन ये, भाकरी बिकरी आणा, खाऊया तिकडं. हां चला चला चला
चला चला
घरात निघून या.
चला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज पोरांचा बेत झालेला आहे धोधवणे धबधब्यावर जायला. म्हणजे निवळीपासून आपल्याला तिवरे गावात जावं लागेल. तिवरे गावातून साधारण एक दीड दोन तासाचा प्रवास आहे. चालतच आपल्याला तो ट्रेक करायचा आहे. तर सिद्धूची गाडी आहे, तर इथून तिवरेपर्यंत तर आपण गाडीने जाऊ, म्हणजे आपला साधारण एक सव्वा तास तरी वाचेल आणि पुढे मग आपल्याला दोन तासाचा चालत ट्रेक करायचा आहे. चला निघूया. आणि प्लॅन ठरलाच आहे, तर प्लॅनमध्ये थोडंसं चिकन आपण ॲड करूया. चिकन आणि भात वगैरे जाऊन तिकडे बनवू, मग जेवणाची पण सोय होईल तिकडे ना.
भाकऱ्या घेतल्या,
भाकऱ्या घेतल्यास ना माझ्या, भाकऱ्या पण घेतलेल्या आहेत खायला.
भाकऱ्यानी सुकाट
सुकाट ना, मग काय कसं मध्ये भूक लागेल ना. न्याहारी कुठं झाले?
पांडून घेतलं का नाही काय?
न्याहारी करून आलास? गाडीने जायचं आहे तिवऱ्यापर्यंत. हां भाकरी घे पटापट चल.
सिद्धू आंबा घेतो काहीतरी.
हां आंबा घे, आंब्याचं पॉट घे. तर चला म्हणजे निघूया आज एक छान अशा ट्रेकला आणि छोट्याशा पार्टीला पण. ट्रेकवर जाऊन पार्टी करूया, एक धमाल मजा मस्ती. चला रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की चला.
आला. चला
चला.
हा दादा
होय
काय येणारच नाही आहे.
सगळे आली ना?
हा आले आले.
पिकू गाडी काढतोय ना. तर साधारण मला वाटतं दहा बारा जण आहोत. एक काउंटिंग मारा रे.
पाठी चार
चार चार आठ
पाठी चार.
चार आठ नऊ दहा तेरा
तेरा.
अकरा आणि ते दोघं तेरा, तेरा जण फायनली आपण चाललेलो आहे धोधवण्यावर.
पंधरा.
चला मंडळी, जाता जाता नायरीमध्ये चिकन आणि बाकीचं सामान घेतलेलं आहे. तर मंडळी फायनली चिकन, तांदूळ, कांदा, मीठ, मसाला, हळद सगळं काय घेऊन आहे ना आम्ही आता आलो आहे तिवऱ्याच्या पुळावर.
हा बघताय हा तिवऱ्याचा पूल, इथे वरती तिवरे गाव, खाली नायरी, इकडे नायरी मराठवाडी बौद्धवाडी. तर तुम्हाला मेन बेस पॉईंट हा आहे तिवऱ्याचा पूल. तर इथे गावदेवी मंदिर आहे, त्याच्या इथून असं वाट जाते आणि वरती आपल्याला आता इथून साधारण दोन तासाचा ट्रेक करत जायचं आहे. तर सर्वजण उतरले पब्लिक, आपला सामान वगैरे आता बॅगा घेतलेल्या आहेत, आलटून पालटून बॅगा चेंज करत करत वरती जायचं आहे. वाटेमध्ये जाताना आहे ना एक मस्त सुंदर असं ठिकाण, हे बघा, बघता इकडे पुढे जाऊन जर असं दाखवतो, एकदम जबरदस्त ठिकाण आहे बघा. म्हणजे दोन्ही इकडे मस्त कातळ आहेत आणि छोटासा डोहा इथे. हा बघा पावसामध्ये इकडे वातावरणच कडक असेल, हे बघा जबरदस्त. तर आपल्याला अजून वर खूप वर जायचं आहे. काजूला मोरबा किती आलाय आणि काजूच्या बिया पण लागल्यात, या बघा मस्त बिया लागल्यात, भरपूर बिया आहेत. तर इकडे खालच्या पट्ट्याला बिया म्हणजे लवकर लागल्यात, आमच्याकडे निवडीला अजून बिया लागल्या नाही आहेत. या बघा जबरदस्त मस्त काजू लागलेत रे. एप्रिलमध्ये असं सह्याद्रीत चालणं म्हणजे तुमच्यामध्ये स्टॅमिना हवा, नाही तर दमछाक होऊन जाते. पाणी पुरेसं हवं, आमच्याकडे आहे पाणी बऱ्यापैकी, कारण पाणी कुठे मिळेल नाही मिळेल त्याची काही शाश्वती नसते. हां, ह्या ट्रेकला पाणी तुम्हाला मिळतं, ही या ट्रेकची चांगली खासियत आहे. त्यामुळे आम्हाला पाणी जास्त नसेल तरी झाले, सात सात बॉटल आम्ही तरी पण आणल्यात सेफ्टीसाठी. इकडे बघा छोटासा एक डोहा आहे मस्त. उन्हाळ्यामध्ये आहे ना असं पाणी बघितलं ना की जाम भारी वाटतं. एक आपल्यासोबत डॉगी पण आला आहे. पाच एक किलोमीटर झाले अजून, मला वाटतं नाही ना करून बारा एक किलोमीटर आहे, दहा बारा किलोमीटर चालायचं आपल्या अजून, त्याच्याहून जास्त होईल. आपल्या ट्रेकसोबत एक रोशन, साहिल, तीन,
चला दुधवणे, चला चला ना,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हा इकडे दहा,
चला रे.
मी काय रेग्युलर आहे.
हां अकरा आणि बारा.
हे हा तेरा.
त्या तेरावा मी तेरावा मी स्वतः.
चालून चालून थकले माझे पाय, काय सांगू बाय.
धाव वाघ जाय. तिवऱ्याच्या ब्रिजवरून आपण निघालो ना तर नदीच्या उजव्या बाजूने आलो. उजव्या बाजूने चालत चालत आल्यानंतर तुम्हाला हा एक ब्रिज मिळेल. तो ब्रिजने आपल्याला क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. पलीकडे जाऊन मग डाव्या बाजूने चालत राहायचं आहे. इकडे बघताय हे पायरीचं झाड, हे बघा, म्हणजे जंगलात जसं आपण आतमातमध्ये जाऊ ना तसं असे आपल्याला मोठी मोठी झाडं पाहायला मिळतात. हे खूप जुनं झाड असणार. गावामध्ये देवराई करून एक जंगल पण असतं, तिकडे तुम्हाला अशी झाडं बघायला मिळतात, वर्षानुवर्ष जतन केलेली झाडं. त्यातलाच हा प्रकार आहे एक, हे वा पायरीचं झाड मस्त आहे. इकडे ही जुनी शाळा आहे, घेरा प्रचितगड. पहिल्यांदा इकडं घरं होती, आता इथली घरं सगळी आहेत ना शिफ्ट झाली खाली.
तर जुनी शाळा अजून जशा तशी आहे बघा. वरचं फक्त छप्पर त्याचं पडलं आहे, म्हणजे काढून ठेवलेले आहेत नळे वगैरे बघा या साईडला. करवंद बघा किती लागलेत ती, भरमसाठ करवंद. पिकल्यावर पूर्ण ही जाळ आहे ना ब्लॅक ब्लॅक काळी काळी दिसेल. आणि म्हणजे काळी मैना आपण बोलतो ना, ती मस्त काळी मैना डोंगरची सजून दिसेल एवढी आपली ही करवंद लागलेत बघा. वाट काय नदीला सोडत नाही, नदीच्या बाजून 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 वाट आहे. आणि आता परत पुढे आहे ना आपल्याला नदीला राईट मारायचं आहे, परत राईट मारून मग वर जायचं आहे. साधारण एक दोन एक तास पकडून जा, दोन किंवा मग स्लो चालत असाल तर अडीच तास, अडीच तासाचा हा ट्रेक आहे. आणि मेन कसं आहे, वर जाऊन आपल्याला जेवण वगैरे करायचं आहे, त्यामुळं मग पटापट गेलेलं बरं आहे. सकाळी आम्हाला निघायला उशीरच झाला, अचानक प्लॅन झाला ना. तर इथून आपण आता ही क्रॉस केलेली आहे आणि ही प्रचितगडच्या इथून उगम पावलेली तिवरे नदी आणि या बाजूने ही एक नदी आली आहे. तर आता आपल्याला राईटची जी नदी आहे ना ती पकडून वरवर जायचं आहे. आणि याच नदीला आपला जो धोधवण्याचा धबधबा आहे ना तो याच नदीला आहे वरच्या बाजूस. नुसता पातेरा पातेऱ्याचाच आवाज येतोय. आता या नदीने आपल्याला थोडंसं वर जायचं आहे. असा एक टर्न मारला ना की धबधबा येईल. आणि इथे हे वाहतं पाणी, वाहत्या पाण्याला दोष नाही. असे बुडबुडे काढ, शाबाश.
शेण आलेला आहेत ना अजून?
हे गावठी पद्धत हा पाणी प्यायची.
असंच नारळ आहेत बा. हे बाटली घे.
समोर ते टोक दिसतंय ना तो प्रचितगडची ह्या साईडची बाजू कॉर्नर आहे. म्हणजे प्रचितगड आपल्या गावातून तिकडून दिसतो, आपण प्रचितगड क्रॉस करून या बाजूला आलोय.
ठिकरी टाका ठिकरी.
हां, ठिकरीची फोडणी दे. चला मंडळी, फायनली आपण पोचलेलो आहे. तिकडे वरच्या साईडला डोहा आहे तो, आणि इकडे पण पाणी बऱ्यापैकी आहे बघा. एप्रिलचा महिना आहे आणि मे महिन्यामध्ये जरी तुम्ही आलात ना तरी पाणी थोडंसं कमी होईल, पण एवढं पाणी लगभग असतं. जबरदस्त. तर मंडळी हाच तो धबधबा आपला बारमाही धबधबा, धोधवण्याचा धबधबा. आणि इथं पोरं आले आले इथं उड्या मारली नाहीत पोरांनी. आणि हे काय आणलं भाऊ?
अरे लाकूड पोहायला ज्यांना पोहायला येत नाही ना त्यांना खोल पाण्यात.
हां, त्यांच्यासाठी आहे.
हा लहान पोरं आहेत ना एक दोन अजून आहे का मग पोहत पोहत त्यांना
हां बरं, ओके. काय क्लायमेट आहे बघा. याच्यावरती आपली ही पूर्ण सह्याद्री, याच्या पलीकडे सांगली जिल्हा आणि इकडे लेफ्ट साईडला प्रचितगड किल्ला आहे, याच्या पलीकडे सातारा. तर असा हा ॲक्च्युली व्यापारी मार्ग होता, व्यापारी मार्गातलाच हा धबधबा, धोधवण्याचा धबधबा. बारमाही धबधब्यापैकी एक धबधबा हा. कोकणात बरेचसे बारमाही धबधबे आहेत. तर नायरीतून हे चिकन घेतलंय, बारीक करून दिला नाही का रे?
सांगतो काय कसं लागत आहे
मोठा का?
टोल नको.
तो सर तांदूळ टाका,
एकत्रच मॅरिनेट कर.
तांदूळ टाका तो सर.
हा तर इकडे चिकन बारीक करण्याचं काम सुरू आहे, तोपर्यंत इकडे चूल पण पेटवण्याचं काम चालू झालं आहे.
अ विनायक दा पाणी आणू काय? कातल घेऊन कातल घे ना
साकटा बघ.
साकटा भारी ना,
सर.
साकटा म्हणजे काय भारीच. सुरीची धार तेवढी घालू नकोस. तांदूळ धुण्याची निंजा टेक्निक, डायरेक्ट पिशवी
हा खालून, हा पिशवी, हे कर खालण्याचं धर, खालून धर.
भारी. पिशवी फाडू नका तेवढं म्हणजे झालं.
नाही नाही, यामध्ये पिशवी काय फाटत नाही.
हा हा
वीस साल का तजुर्बा आहे.
हा
होय, ते वरचं काहीतरी आहे काळं काळं, ते जाऊ द्या.
हा ते गाड्या वाटायचं
आता कसं करणार आहो?
तुझं धर, खाली धर
हात लावा. हां सावकाश टाक, परत घेऊ दे, परत घे, परत घे पाणी.
थांब जरा, थांब. नाही पाणी नाही गेलं.
वरती धबधबा आणि धबधब्याच्या इकडे कॉर्नरला आपण हा तांदूळ धुतोय, जे पाणी कसं इथून निघून जाईल.
तू होत मी बघतो.
हा सावकाश सावकाश.
पकडा खाली
हा
नाटकुंड बिटकुंड आहे तरी.
तर इकडे कांदा कापण्याचं काम बंटी करतोय. हा बंटी एक नंबर, धन्यवाद.
बोला.
कांद्याची सर्व्हिस तुम्ही नेहमी पार्टीला देत असता, त्यासाठी धन्यवाद.
होय.
तर इकडे चूल पेटून झालेली आहे आणि काय आंगडे डोके डोक्या डोके भाजण्याचं काम सुरू आहे.
हा पाय डोके डोके
चूल पटकन झाली रे तयार, सुकी लाकडं ना आता, काय टेन्शन नाही. तांदूळ इकडे धुवून झालाय, आता इकडे चूल पण पेटवलेली आहे. इकडे आपल्याला भात बनवून घ्यायचा, नंतर चिकन फोडणीला जायचं. चिकन आता बारीक करून झालंय, चांगलं धुवूया, मग मॅरिनेट करू आणि त्याच्यानंतर मग फोडणी द्यायला सुरुवात.
सिद्धूचा फेवरेट
पाणी आहे ना तिथे झोतावरचं पाणी भरतोय बघा रोशन, फिल्टर पाणी एकदम. याचा उगम तिथे आसपासच असेल वरती, जास्त काय वरती नसणार आहे. पासिंग पासिंग, चला पासिंग. तर कसं आहे इथे आता उड्या वगैरे आम्ही मारतोय, त्यामुळे झोतावरचं पाणी घेतलं तरी काही टेन्शन नाही. तर इकडे पाणी ठेवलेलं आहे, पाणी जरा गरम झालं की तांदूळ टाकू.
इंटरनॅशनल लेवलचं लेवल आहे.
होय,
इंटरनॅशनल लेवलचा लेवल आहे.
चिकन मस्त बारीक करून झालेलं आहे, छानपैकी धुतलेलं आहे. तर आता मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट करायला पिकूसोबत आता द्राक्षे पण आहे,
म्हणू
कांदे पण, चिकन मसाला.
चिकन मसाला टेक्निक
हा टेक्निक भारी एकदम, हे दोन्ही एकदम पडतात नाही, भारी.
चिकन मसाल्याचे चार पॉकेट आणलेत ना, दोन आता टाकूया, दोन नंतर टाकूया.
Chicken chicken sixty five हा टाक ना मॅरिनेटला चालेल.
sixty five आता मॅरिनेटला टाकूया इथं. हां हां टाक.
विजय मसाला तिखट आहे ना,
हां हा विजय तिखट आहे जरा मनाने टाक.
अरे सिक्स्टी फाय सगळा नको टाकू.
हां होय. हा तिखट मसाला, तिखट मसाला आपण आणला होता, मग आम्ही उगाच घेतला.
तो पण घेतला होता काय?
होय बस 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 होय, नंतर टाक पाहिजे.
तो घरचा आहे ना.
हां हा सिक्स्टी फाय मसाला.
चिकन सिक्स्टी फाय
अरे हा पांढरा आहे.
हां टाकू दे ना सगळा सगळा.
सगळं ना टाकी ना काय सिक्स्टी फाय नको सगळं नको रे.
हां टाक थोडासा,
ए चालेल, ए टोमॅटो जरा धुवून
चालेल.
का करतो सगळा काय
आण, नको मला
नको बस आहे,
होय.
घट्ट घट्ट होतं मग ते.
होय का?
हां
हे हे नको, हे ठेव
आलं लसूण पेस्ट टाक दोन आहे तुझ्याकडे.
आहे ना
हां हे आलं लसूण पेस्ट, हे गेल्या पार्टीची उरलेली आलं लसूण पेस्ट आहे, तर सगळी टाकून देऊया. आणि बाकी दोन पॉकेट मग त्यातली वापरू नंतर. हळद आहे ती हळद
दे वाया जाऊ नाही,
वाया नको सोडू.
वाया गेली नाही पाहिजे.
मीठ मनान टाक जरा चवीन.
चवीनुसार.
हां चवीनुसार मीठ. हां
एवढे खायला ठेवतो.
बस.
अजून तिखट मसाला गावठी आपला हा काय आहे?
चालेल. हा गावठी तिखट मसाला आहे, टाकतोयस? इथूनच फोड मग. हा बघ कुठला आहे.
टाक थोडा.
ए हे ठेव, कांदे ठेव.
हा बस होईल ना, तो पण टाकलायस ना बऱ्यापैकी. हां
हा हळद टाकायची गरज नाही, हळद मिक्स आहे.
थोडं टाक हळद, आणलेली एवढी थोडीशी टाक.
टाक अजून.
एक काम करना, एक बाटली के त्याच्यात तुला बता ना एवढी पण माणसं
चिकन चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवू. अर्धा तास चिकन मॅरिनेट झालं ना मस्त की मग मजा येईल.
असं.
हां भारी भारी.
ए ह्याच्यात एक काप जरा टमाटर अरे नाही त्याच्यात पाय
टोमॅटो कापू.
ही ॲक्च्युली गावची पद्धत आहे. चिकन वगैरे आहे ना असं चांगल्या प्रकारे मिक्स होतं. गावाला आई वगैरे अशा पद्धतीने करते. चिकूला पण बऱ्यापैकी जमतंय.
तर एक अर्धा तास आता हे चिकन मॅरिनेट करायला आपण ठेवूया, त्याच्यानंतर मग चिकन फोडणीला देऊया. एक नंबर रे, अक्षय टोमॅटो भारी कापतो,
हे काढून मग तिखट.
त्याला हॉटेलमध्ये होतो ना.
हॉटेलमध्ये एक्सपिरियन्स आहे. कडक एकदम सिस्टमॅटिक. सापटा भारी घेतला बाबा पाट्या.
पाट्या
कांदा बंटी कापून थकलाय थोडासा.
मला मुंग्या रे बसून बसून.
हो, आता इकडे टोमॅटो संतोष कापतोय. तांदूळ आता ठेवलेले आहेत भात बनवायला. किती वेळ बनणार हो?
ह्याच्यात आता तीन किलोच आहे म्हटल्यावर आता ब- दहा प- पंधरा पंधरा वीस मिनिटं लागतील.
पंधरा मिनिटात बनणार की नाही भात? होय ना, पंधरा वीस मिनिटात भात तयार झाला की मग चिकनला फोडणी देऊया.
होय होय. झाला.
आता तुमचंच काम आहे, पटापट बनवा. भात होईल ना काय वर येईल?
वर येईल थोडा, थोडा वर येईल, वर येणार भात, वर येईल.
झाकण नाही आणलेलं आहे ना? हा, झाकण नाही,
दाखल नाही, ताट आहे ना.
ताट बसेल ना? तुम्ही इकडे काय करत आहात?
जरा भात.
हा भात जरा काढत आहोत आम्ही.
हा,
त्या टोपात चिकन बनवायचं आहे ना?
हो, या टोपात मध्ये चिकन बनवायचं ना, पण ही नवीन पद्धत आहे भात ठेवायची.
हो, पानं लावलेत अंबानीचे आहेत काय?
हा,
अंबानीचे. हा,
अंबानीची पानं आहेत, त्याच्यावरती पा भात काढलेला आहे आणि चिकनला फोडणी दिल्यावर मग भात आणि चिकन खायचं आपल्याला.
लागला पण नाही, लागला भात खाली नाही, बरोबर आहे.
एवढा नाही लागला. मस्त टोप तापलेला आहे, तेल टाकून घेऊया आता.
चला टोप तापला, आता फोडणी देऊया. भात इकडे, अरे पॅकिंग झाली भाताची, पूर्ण भाताची पॅकिंग झालेली आहे.
टाक टाक.
ए काय काय पाहिजे बोल लवकर.
पाण्याची बॉटल आहेत काय? भरलेली आहे.
हा,
तुला बघा, हा कांदा
कांदा टोमॅटो टाकलाय, कांदा टाकलाय.
कांदा टाकलाय फक्त, टोमॅटोची दोन तीन फळं खाली गेली.
अच्छा, एक दोन पीस गेलेत काय? हा हा हा,
एवढं टाकते आधी, नंतर लक्षात ठेवा.
हा टाक.
नंतर टाक. नुसतं पाहिजे ते काटे घे, काटे घे.
म्हणजे मला नाही लागत आहे इस्तो.
अच्छा, तुला ना लागत ओके.
हा इस्तो मला नाही लागत आहे, पण दगड मारणार आपलं.
कापलेत तर ऊन केवढं, पण असं आहे, समोर एवढा चांगला नजारा आहे ना, त्यामुळं काय पोरं जात आहेत, गरम होतं, गरम झाली की गार होत आहेत, परत बाहेर येत आहेत, मजा करतायत नुसती,
होय. हा होय. बुड्डा जरा याच्यावर झाकण ठेवतो
जीवाची मजा.
आणि ही पत्रावली त्याच्यावर ठेव.
हो हो, भात एकदम सरसरीत झालाय हो.
हा,
लगेच खाऊन टाक.
ती गोल तर किडवालं, ही पत्रावली ठेव त्याच्यावर उलटी करून.
झाकण बरोबर बसलं रे एकदम.
हा ठीक आहे.
हा, बघता बघता.
चिकन पण मस्त मॅरिनेट झालंय, तर आता फोडणी द्यायला कसं बरं, कसं चिकन मॅरिनेट झालं ना की जो रस्सा आपण चिकनचा बनवतो त्याला पण एक वेगळी चव येते मस्त. टमाटर टमाटर
माझे पाय एवढे भाजतात की विचारू नको.
काय बोलतो
पाय भाजायला लागले.
काय आलं लसूण पेस्ट.
हा, हे गेले आलं लसूण पेस्ट.
हां, तर आलं लसूण पेस्ट पण कसं आहे, थोडंसं थोडा वेळ आपण फ्राय केलं ना की कसं त्याचा स्वाद पण चांगला उतरतो.
हा,
हा चिकन मसाला हा यातला ना थोडासा टाक, हा तिखट आहे हा, काल बघितला मी.
चिकन मसाला. हे काय तिखट मसाला आहे ना? ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
हा जरा चवीनुसार टाक, जास्त नको घेऊ, हा तिखट आहे.
हात मागे घे, हात मागे घे. टाक थोडासा अजून.
आणि तो आहे आपला तो तिखट मसाला आहे बघ, तो घे जरा बऱ्यापैकी. हा तो वाला
वेगळं काय पाहिजे, दगड लपव, दगड
पण बघ ना कुठे लागतो. हा बघा किती करतो हा, म्हणजे आपला घरचा फक्की असतो नाही का तसा आहे.
घरातली बघ आहे काय? हा हा ठीक आहे, जाऊ दे अजून थोडा, तिखट नसणार हा. बस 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 बस. माझ्याकडे दे, माझ्याकडे दे आता मसाले, माझ्याकडे दे, माझ्याकडे मसाले दुसरे दे.
दुसरं नाही त्याचा मसाले काय आता राहिले.
हळद हळद बिळद
हळद आहे, हळद टाक.
बस झाले, ठेवून दे. हा ठेवून दे. आता झालं याच्यात चिकन.
चिकन ग्रेव्हीमध्ये चिकन टाकलेलं आहे. हा शाबास, ठेव बाजूला. कडक मॅरिनेट जबरदस्त झालंय हा, मस्त झालंय.
हा मस्त एकदम झाले. आता मसाला लागला की हम्म
हा कसं खायला तयार, एक दहा मिनिटामध्ये होईल चिकन ना.
हो, दहा मिनिट जास्त झाले.
कसं चिकन मॅरिनेट झालं ना की पटकन शिजून शिजून पण जातं मग.
होय.
कडक असंच वाटतंय की असं सुकच बनवावं मस्त, पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे कारण भात भात आहे ना भातावर खायला, नाही तर सुकच लय एक नंबर वाटतंय.
हा, भात खा, भात खायचे. हा
दहा पंधरा मिनिटामध्ये आहे ना चिकनचा रस्सा तयार होईल.
हम्म.
त्याच्यानंतर जेवूया, तोपर्यंत जरा इकडे धमाल पण करूया. असं पोरं मजा करतायत ऑलरेडी, पण आम्ही काही अजून उतरलेलं नाही, जेवणामध्ये बिझी आहे. तर चिकन होईपर्यंत जरा इकडे मजा करू, त्याच्यानंतर मग जेवूया. तर मंडळी जेवण झालेलं आहे, तर आता जेवायचं आहे. जेवायच्या अगोदर एक म्हटलं उडी घेऊया.
पाण्यात उड्या घ्यायची माझ्या काय ओव्हरच आहे, मी जास्त उड्या घेत नाही, पण म्हटलं आज घेऊया एकदा. चला आता जेवूया. द्राक्ष जेवण कसं झालंय? भारी जेवण. मीठ कमी झालं ऐकलं? मीठ देऊ थोडं थोडं देऊ.
हा थोडं दे बस.
तर म्हणजे आज मीठ मीठ जेवणामध्ये थोडंसं कमी झालं आहे, पण एवढं सुंदर वातावरण आणि त्याच्यामध्ये अशी आमची पार्टी, मजा आली ना? हां सुरुवात करा चला. पांडू काय रस्सा आणलास?
रस्सा आणि चिकन.
चिकन रस्सा आणलेला आहे. हां मीठ मीठ पार्सल मीठ. थांब थांब देतो, हातावर नाही द्यायचं असतं येड्या.
तिकडायचं ती सगळी त्याकडे पण कर.
बस. हां मीठ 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 मीठ
बस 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 बस.
बस. कशावर देव?
हातावर नसतो ना घ्यायचं.
हातावर नसतं घ्यायचं. मीठ बस. मीठ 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 घ्या पोरांनो, मीठ
इथं इथं
मीठ. या मंडळी तुम्ही पण जेवायला या. इकडे जेवणाची सर्व व्यवस्था झालेली आहे. हा काय इकडे आहे सगळेजण जेवायला. पोरांना भूक लागली भरपूर. दुपारचे अडीच वाजलेत आणि आता जेवायला बसलो. इकडे धोधवण्याचा धबधबा काय व्हायचं बंद करत नाही आहे, तो नुसता धोधो पडतोय. तर म्हणजे जेवण तर मस्त झालेलं आहे, सगळेजण मजा करताय. जेवायला या तुम्ही पण. इकडे मंडळी जेवले सगळे, आजूबाजूला कुठे जागा भेटले तिकडे बसलेली आहे. इकडं एक नवीन आहे आयटम, तोपामध्ये जेवण.
नाही नाही वरती बघ काहीतरी आहे.
तूप, ए तूप तूप टाकतोय
मी तूप नाही खातो त्याच्यामुळे तूप तूप टाकलेलं आहे.
कडक बाई. श्रीमंत लोक तूप बीप घेऊन जेवतात. हे आपलं ताटपण सजलेलं आहे, मस्त चिकनचा रस्सा आणि भात, असं साधं सुधं जेवण आहे. या मंडळी जेवायला या. अरे काय मनापासून खातोय. अजून हड्डी बिड्डी खायची आहे भरपूर. काय हा निवांत खा, निवांत खा, कोण मारणार नाही तुला. त्याला पण मजा येते चिकन खायला. चिकनची हड्डी बिड्डी आहे आणि बाकी चिकनची हड्डी अजून देणार आहे तुला. काय ॲक्च्युली हे जे डॉगी येतात ना, आम्ही ट्रेकला असतो किंवा कुठे फिरायला गेलो सह्याद्रीमध्ये, ही जी कुत्री आपल्यासोबत येतात ना, ती ॲक्च्युली त्यांच्यासाठी आपली सोय केली पाहिजे. तर त्यांना आम्ही जेवण वगैरे दिलेलं आहे, पाणी तर पुरेपूर आहे. जेवण झालेलं आहे मंडळी. तर आता टोपं धुवायची वेळ आहे. तर इकडे टोपं चकाचक होत आहेत. तो आमच्याकडचा टोपा आहे
झाला आता बघ.
होय ना? कडक
झाला आता.
तुझा भारी केलास रे, चकाचक.
लेवल नसती लावली ना तर आजोबांना तर घातलीच बसला असतात.
चला मंडळी, चिकन रस्सा मस्त झालेला. तर चिकन रस्सा आणि भात खाऊन आता फायनल आम्ही निघतोय. भरपूर सारी एन्जॉयमेंट झाली, मजा झाली, पण इथून निघावं असं वाटत नाही आहे, कारण हे काय दृश्य आहे ना, इथून कोणाला निघावं असं वाटेल. तर निघावं तर लागेल मंडळी, कारण घरी जायचं आपल्याला. तर आता मी निघतोय परतीच्या प्रवासाला. तर मंडळी हा व्हिडिओ होता धोधवणे धबधब्याचा. खास धोधवणे धबधब्यासाठी आपण इथे आलेलो. तर पार्टी झाली, मजा झाली, मस्ती झाली. तर आता घरी निघतोय, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काय काटा रुतलाय?
हा.
होय, काढलास?
हा.
चला, जंगलामध्ये आलं की काटा रुतणं हा फिक्स आहे, कारण जंगलात काटेच एवढे आहेत.
गेल्या टाइमला मी कसा गेलो तो माहिती आहे ना?
बिना चपलीचा.
गेल्या चपटीचा गेलो तो, चप्पल तुटली होती माझी.
होय.